हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की blouse ला sleeves कशी जोडायची आणि blouse साईडनी कसं स्टिच करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण blouse ला sleeves जी आहे ती लावून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला sleeves लावायचे आहे. sleeves आपल्याला पहिल्यांदा बघायचे आहे की जिथं आपल्याला sleeves लावायचे आहे त्या ठिकाणी sleeves आपली पुरती का नाही ती. एखाद्या वेळेस काय होतं की कमी जास्त होती, मोस्टली तर कमीच होती एखाद्या वेळेस, पण जर आपण एकदम परफेक्ट पद्धतीने जर कट केली sleeves तर sleeves आपली कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. तर sleeves पण कट करण्याचे आपल्या चॅनलवरती भरपूर किती 2-3 व्हिडिओ असतील, तर जर ते तुम्ही बघितले नसतील तर ते पण बघा. sleeves तुम्हाला तशा प्रकारे कट केल्यास एकदम परफेक्टली बसते. तर सगळ्यात पहिल्यांदा sleeves आपण व्यवस्थित पुरते का आपल्याला पूर्ण ते बघणार आहोत. तर अशा प्रकारे जोडत जोडत बघायचे आहे आपल्याला. आणि ही जी sleeves आहे ती पुरणारच आहे, म्हणजे ही पुरतीच. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही जी sleeves आहे ती स्टिच करून घेऊयात. तुम्ही बघू शकता sleeves एकदम परफेक्टली पुरणार आहे. तर आपण आता सुरुवात करूयात. हे आपल्याला दोन्ही कॉर्नर एकत्र करायचे आहेत आणि नंतर इथून आपल्याला शिलाई करायची आणि खालचा पार्ट आणि वरची जी बाही आहे, जी sleeves आहे ते दोन्ही पण आपल्याला जो स्लीव्हचा आकार आहे तशा प्रकारेच फिरवायचे आहेत. तर आपण आता सुरुवात केलेली आहे. दोन्ही पार्ट एकदम व्यवस्थित आले पाहिजेत. दोन्हीमध्ये फक्त अर्धा अर्धा इंचाचाच मी अर्धा अर्धा इंचावर सिलाई मारणार आहे दोन्ही पार्टला. हे दोन्ही पण पार्ट अशा प्रकारे घेतलेत हातामध्ये, खालचा पार्ट आणि वरचा पार्ट दोन्ही पण एकत्रच घेऊन आपल्याला अशा प्रकारे शिलाई द्यायची आहे. तर मी आता ही जी बाही आहे ती पहिल्यांदा जोडून घेते. आपली आता स्लीव जी आहे ती जोडून झालेली आहे. आता आपण ही sleeves सरळ करून बघूयात की आपली sleeves व्यवस्थित बसली का नाही ते. तर तुम्ही बघू शकता की sleeves आपली एकदम परफेक्टली बसलेली आहे. पाठीमागच्या बाजूने पण आणि पुढच्या बाजूने पण कुठंच शिलाई बाहेर पण दिसत नाहीये आणि जो स्लीवचा आकार आहे तो पण एकदम व्यवस्थितपणे आलेला आहे. ही आहे पुढची बाजू आणि आधी दाखवलेली होती ही पाठीमागची बाजू. तर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थितपणे sleeves आपल्याला बसलेली आहे. तर आता आपण बघूयात की साईडनी blouse कसं स्टिच करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा हे दोन्ही कॉर्नर आपल्याला म्हणजे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही पण अशा प्रकारे पकडायचे आहेत आणि blouse आपल्याला सरळ ठेवूनच पहिल्यांदा एकदम कॉर्नरवरून म्हणजे एकदम कोपऱ्यावरूनच आपल्याला शिलाई मारायची आहे blouse सरळ ठेवूनच. तर ती पहिल्यांदा आपण मारून घेऊयात. आणि हे आपल्याला पार्ट म्हणजे हे पाठीमागचा पार्ट आणि पुढचा पार्ट दोन्ही पण एकदम व्यवस्थित पकडता आले पाहिजेत आणि कोणत्याच बाजूनी कमी जास्त व्हायला नाही पाहिजे. स्लीवच्या बाजूनं किंवा कमरेच्या बाजूनं दोन्ही पण बाजूने एकदम व्यवस्थित यायला पाहिजे, एखाद्या वेळेस कमी जास्त होतं. तर हे आपलं एकदम परफेक्टली आलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा एकदम साईडनी एक शिलाई मारून घेऊयात. आपल्याला हे blouse सरळ ठेवूनच मारायचं आहे. अशा प्रकारे आपल्या अशा पद्धतीनं जर आपण साईडनी स्टिच केले तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान दिसते आणि आतल्या बाजूनी पण धागे वगैरे निघत नाहीत किंवा टोचणार वगैरे नाही जर आपण अशा प्रकारे स्टिच केलं तर. तर हे आता आपण पहिल्यांदा शिलाई मारून घेऊयात. तर शिलाई मारून झालेली आहे आणि आपल्याला इथं एक्स्ट्राचं जे काही कापड असेल किंवा एक्स्ट्राचे जे काही धागे निघालेले असतील ते पण आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, कारण हे blouse आपल्याला आता फोल्ड करायचं आहे आणि बाहेर धागे वगैरे दिसायला नाहीत पाहिजे. तर मी हे जे एक्स्ट्राचे धागे वगैरे आले होते, एक्स्ट्राचं कापड आलं होतं, ते सगळं कट केलेलं आहे. आणि नंतर आता ब्लाऊजला आपण उलटं करून घेऊयात आणि आता आपल्याला मारायचे आहेत आतून शिलाई. तर पहिल्यांदा एकदम व्यवस्थितपणे करून घेऊयात, हे blouse सरळ करून घेऊयात आणि वापस आपल्याला ह्या कोपऱ्यावर एक लाईन, ह्या कोपऱ्यावर एक वापस शिलाई आणखीन एक द्यायची आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान दिसते. तर ही अशीच एक सरळ लाईन देऊयात आपण आता, अशीच एक सरळ शिलाई देऊयात आपण आता. तर इथं आपली आता ही शिलाई पण देऊन झालेली आहे. आता आपण घेणार आहोत कमरेचं माप, छातीचं माप आणि sleeves, आपल्या जी sleeves आहे त्याची गोलाई. तर हे तीन मापं घ्यायचे आहेत, त्याचं आपल्याला ह्याच्यावर मार्किंग करायचं आहे आणि नंतर आपल्याला blouse साईडनं स्टिच करायचं आहे. तर पहिल्यांदा घेणार आहोत आपण कंबर. कंबर ह्या ब्लाऊजची म्हणजे त्याचा चौथा भाग आहे 7.5 इंचावर. तर इथं आपण 7.5 इंचावर मार्क करूयात. चेस्ट आहे 33 इंच, तर त्याचा 1/4 येईल 8.25 इंच. तर इथं मी आता 8.25 इंचावर मार्क केले आणि नंतर स्लीवची जी गोलाई आहे ती आहे 4.5 इंच. sleeves आपल्याला अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे, त्याचा म्हणजे दोन्ही साईडनी एकदम व्यवस्थित आलं पाहिजे. तर इथं मी हे 4.5 इंचावर मार्क केले. आता आपण हे जे 3 पॉईंट काढलेले आहेत ते आपल्याला एका स्केलच्या साहाय्याने जोडून घ्यायचे आहेत. हे आपले 3 पॉईंट निघालेले आहेत, हे तिन्ही पण पॉईंट आता आपण जोडून घेऊयात. आपण आता ह्याच्यावर आता शिलाई मारूयात. हे तिन्ही पण पॉईंट आपले जोडून झालेले आहेत.
सेम ह्या लाईनवरच आपल्याला शिलाई मारायची आहे आणि हे आपण घेतलेले माप एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पण ज्या कोणत्या साईजचं माप असेल त्याचं पण अशा प्रकारेच माप घेऊन अशी एक सरळ लाईन द्या, तुमचं blouse पण एकदम परफेक्ट दिसेल आणि फिनिशिंग पण त्याची एकदम व्यवस्थित दिसेल. तर तुम्ही साईडनं बघू शकता की तिथं काही धागे वगैरे दिसत नाहीत, काहीच दिसत नाही. फिनिशिंग एकदम छान झालेली आहे आपल्या ब्लाऊजची. तर आता आपण ह्याच्यावर शिलाई मारून घेऊयात आणि तुम्हाला अशा प्रकारेच तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे करायची आहे. साईडनी अशा प्रकारेच स्टिच करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एक शिलाई देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्या साईडनीच त्याच्या बाजूनेच आणखीन 2 शिलाई द्यायच्या आहेत. एक्स्ट्रा शिलाई मार्जिन जे आपण म्हणतो ते तिथं आपल्याला 2 शिलाया द्यायच्या आहेत. तर इथं आपल्या ह्या शिलाई देऊन झालेली आहे. तर आपण आता हे ओपन करून बघूयात आपलं blouse कसं दिसणार आहे, साईडनं आपली स्टिचिंग कशी आलेली आहे ते पण आपण बघूयात. आणि sleeves पण परफेक्टली बसली आहे. sleeves तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित बसलेले आहे. आणि हा जो आर्महोल आहे तिथले पण आपले दोन्ही पॉईंट म्हणजे जिथं आपली sleeves अटॅच झालेली आहे तिथला पण पॉईंट आपल्याला तिथला पण पॉईंट एकदम व्यवस्थित आलेला आहे. एखाद्या वेळेस काय होतं की sleeves खालीवर होते, पण इथं आपलं एकदम व्यवस्थित आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं blouse साईडने पण स्टिच व्यवस्थित झालेलं आहे आणि आपली sleeves पण व्यवस्थित बसलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.